आज आपल्यासोबत आहेत लातूर लोकसभा मतदारसंघातले नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे. निवडणूक निवडून आल्यानंतर प्रथमच ते लोहा शहराच्या दौऱ्यावर आहेत. अ, साहेब, काय सांगताल? अ, जनतेने खूप भरभरून प्रेम दिलं, प्रचंड मताने तुम्ही विजयी झालात. पहिली प्रतिक्रिया आहे तुमची लोहामध्ये, काय सांगताल तुम्ही?
आत्तापर्यंत लोहा आणि कंधार परिसर हा नेहमीच भाजपला भाजपचा गड म्हणून ओळखला गेलेला होता आणि मागच्या इलेक्शनमध्ये प्रचंड अशी लीड या मतदारसंघानं भारतीय जनता पक्षाला दिली होती. पण मागच्या काळातील सरकारनं किंवा मागच्या काळातील खासदारांनी जनतेचा ज्या प्रमाणात भ्रमनिराश केला त्यामुळं जनतेनं हे प्रेम माझ्या आणि काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं केलेलं आहे. सर्वप्रथम या निमित्तानं मी सर्व जनतेचे आभार व्यक्त करतो. त्यांनी माझ्याप्रती जो विश्वास दाखवला, महाविकास आघाडीच्या प्रती जो विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचे परत एकदा आभार मानतो आणि पुढच्या काळामध्ये ह्या परिसरातल्या प्रश्नावर, ह्या परिसरातल्या जनतेची सेवा करण्यासाठी मी वचनबद्ध राहीन आणि भविष्यामध्ये नक्कीच काहीतरी सगळे मिळून चांगलं काम करूया असंच या निमित्तानं सांगू इच्छितो.
खूप अपेक्षेनं या भागातील जनतेने परिवर्तन केलं, तुम्हाला मतदान केलं. काय असं मोठं काम आहे तुमचं या भागामध्ये, लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये, की तुम्ही आता प्रथम ते हातामध्ये घेणार आहात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या भागा भागातल्या सर्वसामान्य सगळ्या जनतेची एक मागणी बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे. नांदेड ते लातूर रोड हा जो रेल्वे मार्ग आहे या प्रश्नावर आपणाला थोडंसं म्हणजे काम करावं लागेल. शेतकऱ्यांचे प्रश्न फक्त लातूर मत म्हणजे लोहा कंधारचे नाहीत, पूर्ण देशभरातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. लातूर मतदारसंघात तर म्हणजे शेतकरी हा सोयाबीन उत्पादक शेतकरी मुख्य म्हणजे आहे. या परिसरामध्ये सोयाबीन मुख्य पीक म्हणून ओळखलं जातं आणि सोयाबीनसारख्या पिकाचे जे भाव आहेत मागच्या दहा वर्षामध्ये एकदम आहेत तेच राहिलेले आहेत आणि बाकी खर्च सगळे वाढलेले आहेत. अशा सिच्युएशनमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नक्कीच काम करायला आवडेल.
कैलासवासी विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये या भागामध्ये लिंबोटी धरणाचे काम पूर्ण पूर्ण झालेले आहेत. त्याच धर्तीवर धोंड प्रकल्पाचे काम अर्धवट आहे, निधी अभावी ते काम थांबलेलं आहे आणि शेतकऱ्यांचा हा या भागातला ज्वलंत प्रश्न आहे, तो तुम्ही कसं म्हणजे मार्गी लावणार आहात ते?
जर समजा तो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर असेल तर नक्कीच त्याला मदत काही करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करता येईल. पण मला असं वाटतं की इरिगेशन डिपार्टमेंट हे स्टेट गव्हर्नमेंटचा विषय आहे आणि त्या दृष्टीनं हा प्रश्न शे स्टेट गव्हर्नमेंटच्याच माध्यमातून मिटवावा लागेल. त्यासाठी प्रयत्न करता येतील.
तुमच्या माध्यमातून या भागामध्ये काँग्रेस मजबूत दिसत आहे. लोहा आणि कंधार मतदारसंघातील प्रमुख नेते आहे शरद पाटील यांच्यासह अ, काँग्रेस पक्षामध्ये अ, संघटन मजबूत करण्यासाठी ते मतदारसंघामध्ये फिरत आहेत आणि ही जागा काँग्रेसला सुटावी महाविकास आघाडीच्या माध्यमातून असं अ, काँग्रेसच्या पदाधिकारी व नेत्यांची मागणी आहे. तुम्ही यावेळी कसं बघता?
एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मला नक्कीच वाटणं आवडणार आहे, वाटणार आहे की या भागामध्ये काँग्रेस बळकट व्हावी आणि भविष्यामध्ये इथला आमदार हा काँग्रेसचा यावा. त्या दृष्टीनं आम्ही नक्कीच प्रयत्न करणार. पण सध्या महाराष्ट्रामध्ये हे महाविकास आघाडीचं सध्या योगदान जे आहे ते सध्या खूप मोठं आहे. भारतीय ज महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी भक्कमपणे उभी राहिलेली आहे आणि एकजुटीनं सगळ्यांनी काम केल्यामुळंच आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये आपणाला हे भरघोस यश महाविकास आघाडीच्या पदरात पडलेलं दिसतंय. ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच आम्ही यापुढे सुद्धा लढणार. पण एक पक्ष म्हणून जर विचारलात तर पक्ष म्हणून नक्कीच वाढीसाठी आम्ही प्रयत्न करणार.
हे होते आपल्या अ, लातूर लोकसभा मतदारसंघातील खासदार शिवाजीराव काळगे यांनी लोहा शहरामध्ये विविध अ, नेते, महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या निवासस्थानी व कार्यकर्त्यांची भेट घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.